म्हणतात सुरवंट. पहिल्यांदा सुरवंट असतो आणि त्या सुरवंटाचं रूपांतर नंतर फुलपाखरामध्ये होते. आणि फुलपाखरांचं आयुष्य किती दिवसाचं आहे हो? फक्त 14 दिवसाचं आयुष्य आहे फुलपाखराचं. मग 14 दिवसाच्या आयुष्यामध्ये देखील फुलपाखरू असं म्हणत बसणार आहे काय, मी 14 दिवसांना मरणार आहे, आज म्हणजे 13 दिवस राहिले, आज 12 दिवस राहिले, असं न पाहता आपण काय करायला पाहिजे, बागडायला पाहिजे, त्याचा आनंद लुटायला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद लुटाल, मला वाटतंय आपल्या फॅमिलीमध्ये 70, 75, 80, 65 वर्षाचे कितीतरी लोक आहेत आणि हे सगळे लोक आता काय आहेत, आनंदामध्ये आहेत, आनंद लुटण्याचा प्रयत्न करत आहेत, आनंदामध्ये आहात. काल परवा तर मी ऐकलं पहा, दोन मॅडम होते ते गिरनार पर्वतवरती उन्हाळ्यामध्ये जाऊन आल्या. आता कालच एक्सपिरियन्स एका मॅडमांचा ऐकला, त्या मॅडम आता गिरनार पर्वतवरती जाऊन येणार आहेत. म्हणजे त्या आनंदामध्ये सामील व्हायला लागले. म्हणजे आपण कोणत्याही गोष्टीला चिकटून न बसता जे आपल्याकडे आहे त्याचा आपण आनंद लुटूया आणि ज्या गोष्टी नाही आहेत त्याचं दुःख करत बसण्यामध्ये काही अर्थ, जे नाही आहे ना ते नाही आहे, जे आहे ना त्या आहेचा जर आपण आनंद लुटला तर किती गोष्टी चांगल्या होऊ शकतील. निसर्गामध्ये पहा, कोणताही निसर्ग रडत बसत नाही, निसर्गातलं कोणतंही झाड रडत बसत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपोआप चाललेल्या असतात. परंतु मनुष्य मात्र काय करत असते पहा, लगे दुसऱ्या गोष्टीचा आधार घेत असतो. जरा त्रास झाला की व्यसनाधीन होतोय म्हणजे. आणि कारण काय सांगते पहा, ते असं असं व्हायला लागलंय म्हणतात मी असं असं करायला लागलोय. मग निसर्ग तसं व्यसन कोणतं करतोय काय? निसर्ग कोणत्याही प्रकारचं व्यसन करत नाही. आणि हा जो आत्मविश्वास आपल्याला देण्याचं काम या पद्धतीने आपली फॅमिली करत आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जर आपण विचार केला तर आपण तर काय आहे, विचारशील प्राणी आहे. म्हणजे मनुष्य हा सर्वात विचारशील प्राणी आहे आणि त्यामुळं आपण सकारात्मकता विचार करायला पाहिजे. आणि कधी आपण सकारात्मक विचार करणार? सकारात्मक विचार आपला त्या वेळेला येईल ज्या वेळेला आपल्या आजूबाजूला असणारे लोक सकारात्मक असतील. ताईंचा काल एक शब्द होता की माणसं एकत्र कधी येतात हो आणि एकत्र येऊन ते टिकतात कधी? ज्या माणसांचे विचार एकसारखे असतात, जे माणूस एकमेकाला अंडरस्टँडिंग करत असतो. आणि एखादी व्यक्ती जर तुमच्या त्या रेषेमध्ये बसत नसेल इकडे तिकडे इकडे तिकडे करत असेल, तर ती व्यक्ती त्या रेषेमध्ये टिकत नाही, ती आपोआपच बाजूला जाते. आणि जे चांगले असतील, सगळे चांगले असतात असं काय म्हणत नाही मी, परंतु ज्यांचे विचार जुळतात ती माणसं मात्र एकत्र येतात आणि त्याच्यातून एखादी चांगल्या गोष्टीची सुरुवात होत असते. तसं आपणाला आपली मानसिकता जर ठरवायची असेल, आपली मानसिकता जर चांगल्या पद्धतीने करायची असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपणाला करायला पाहिजे. आणि आपलं मन आनंदी ठेवायचं असेल, आज जगामध्ये मला वाटतं 209 देश आहेत आणि ह्या 209 देशांच्या मध्ये आनंदी राहण्याचा क्रमांक भारताचा कितवा असेल तुम्हाला माहिती असेल तर आनंदी राहण्याचा भारताचा क्रमांक आहे 122वा. म्हणजे आपण किती पाठीमाग आहोत पहा अजून. मग आपण आनंदी जर राहायचं असेल, मग आनंदी कधी राहतोय? माझी कंबर दुखायला लागल्या, माझी मान दुखायला लागल्या, मला बीपी वाढली, माझी शुगर वाढली, हे आनंदी राहत नाही आपण. त्याच्यानंतर एक वाक्य असं होतं, आपण चांगलं घर बांधतो, चांगली शाळा निवडतो, चांगला परिसर निवडतो, चांगले एज्युकेशन सोसायटी निवडतो, परंतु आतापर्यंत किती पालकांनी, किती लोकांनी चांगलं आरोग्य मिळायला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न केलाय, याचं उत्तर अतिशय मायनस मध्ये असू शकतं. आणि ज्या वेळेला प्रत्येक व्यक्ती आपलं आरोग्य, आपल्या मुलांचं आरोग्य याच्यासाठी प्रयत्न करेल, त्यावेळेला निश्चितच आपलं आरोग्य चांगलं असू शकेल आणि आपला जो 122वा क्रमांक आहे तो किमान 12 वरती येऊन पोहोचू शकेल. दुसरं एक वाक्य पहा, मी सांगतो, आपण दुःखी असलो, आपण आनंदी असलो तरी रोजच्या कराव्या लागणाऱ्या जे कामामध्ये फरक पडतोय का आपला? नाही. सकाळी उठायला पाहिजे, आंघोळ करायला पाहिजे, टिफिन घ्यायला पाहिजे, शाळेला जायला पाहिजे, शिक्षक आहे म्हणून सांगतो, किंवा ऑफिसमध्ये जायला पाहिजे, शेतकरी असेल तर शेतात जायला पाहिजे, बिझनेसमॅन असेल तर दुकानात जायला पाहिजे. ह्या कामामध्ये काय फरक पडतोय काय? फरकच पडत नाही. मग आपण आपली मानसिकता चांगली करून आनंदी राहायला काय अडचण आहे हो? आलेल्या सगळ्या गोष्टीला आपण फेस करत मस्तपैकी आपण राहू शकतो ना. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि थांबतो पहा. तुर्की नावाचा एक चित्रकार होता आणि त्यानं हॅपीनेस एक चित्र काढलं, म्हणजे आनंदाचं एक चित्र काढलं. आणि त्या चित्रामध्ये त्यानं काय दाखवलेलं होतं पहा, एक कुटुंब होतं, ते कुटुंब शांतपणानं असं झोपलेलं होतं, असं चित्रण केलेलं होतं. आणि तिथं काय होतं, जे कुटुंब पलंगावरती झोपलेलं होतं. त्या पलंगाचा एक पाय तुटलेला होता आणि त्याला 2-3 विटांना सपोर्ट दिलेला होता. त्याच्यानंतर पाऊस पडत होता आणि पाऊस पडत असताना त्या पावसाचं पाणी त्या भिंतीतून खाली झिरपत होतं. त्याच वेळेला एक छोटा मुलगा त्या पलंगावरती एक छत्री घेऊन बसलेला होता आणि तो आपल्या छत्रीतून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता पावसापासून. त्याच्यानंतर त्यांच्याच घरातलं एक कौटुंबिक कुत्रं होतं. ते कुत्रं शांतपणानं त्या ठिकाणी झोपलेलं होतं आणि हे चित्र जगप्रसिद्ध झालं. कारण आनंदाचा जो खरा अर्थ आहे, मानसिकतेचा जो खरा अर्थ आहे, याचा विचार आपण करायला पाहिजे. आनंद म्हणजे किंवा सुखी म्हणजे किंवा मनाची चांगली स्थिती म्हणजे समस्या नसणे नव्हे, तर कठीण प्रसंग असला तरी देखील तो स्वीकारायचा आणि शांत बसायचं. ध्यान, धारणा आणि समाधी योगाच्या. म्हणून परिस्थिती कितीही वाईट आली तरी काय आहे पहा, तुमच्याकडे जे काय आहे, आपल्याकडे जे काय आहे त्यात आपण चांगलं पाहण्याचा जर प्रयत्न केला तर आणि त्याचा आपण योग्य रीतीने जर वापर केला तर नैसर्गिकरित्याच आपल्याकडे मनशांती येईल. आणि मनशांती by practice, practice make man perfect म्हणतात पहा. तसं आपण ह्या अंतर्गत बाबी आहेत आणि ह्या अंतर्गत बाबी ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत त्याची काळजी करून का उपयोग आहे का? युद्ध होणार आहे, मग तुम्ही मी जाऊन काही युद्ध थांबवणार आहे? नाही. पाऊस धो धो पडणार आहे, तुम्ही आणि मी थांबून काय पाऊस थांबणार आहे? नाही. उष्णता वाढणार आहे, ह्याच्यासाठी तुम्ही आणि मी काय करणार आहे? आपल्याकडं आपण काय करू शकतोय? एक झाड लावू शकतोय, झाडाची निगा करू शकतोय. परंतु त्याचा विचार करत बसून आपण दुःखी होण्याचं काही कारण नाही. मग आपल्या परीनं जे काय आहे ते आपण करू शकतो, तरच आपण मनानं आनंदी राहू शकतो, मनानं मस्तपैकी आनंद लुटू शकतो. आणि हे जर लुटायचं असेल तर आजूबाजूला जे अनेक लोक आपल्याकडे येत नाहीत त्या सर्वांना ओढून आणूया आणि शतायुषी फॅमिलीमध्ये बसूया आणि त्यांच्या चेहऱ्यावरती देखील एक स्मित हास्य आणूया आणि असंच आपण सर्वांचं आरोग्य सुधारत जाऊया. धन्यवाद.